राम राम शेतकरी मित्रांनो. बघा, आपला एक मनुष्य जन्म आहे, आपण कुठेही पाणी जाऊन पिऊ शकतो. पण पावसाळ्याच्या दिवसात हर ठिकाणी पाऊस म्हणजे पाणी आहे सध्या, कारण की आता प पाव आठ पंधरा दिवस झाले सारखा लगातार पाऊस चालू आहे. तर एकसारखा पाऊस असल्यामुळे एवढं काही हे नाही, म्हणजे गरज पडली नाही हे. पण प्राण्यासाठी मी अजूनही नेहमी प्रत्येक वेळेस मी शेताला आल्या आल्या परत शेती आल्या परत मी डवणी भरून ठेवत असतो. चला आता टाईम झाला आता घराकडे जाण्याचा. आता संध्याकाळचे साडे साडेपाच वाजलेत, आता घराकडे निघतो मित्रांनो. कशी आहे आपली पहाटी सोयाबीन कमेंट करून सांगा तुम्ही. एक तुमचा शेतकरी पुत्र बघा. आणि आता चाललोय आता शेताकडं, सॉरी घराकडं. तर घराकडं चाललोय आता. पावसामुळे हे बरंच तण झालेलं आहे वाटणं. शेताकडं आलो होतो आज. काल दिवसभर हॉस्पिटलला होतो. पण कसं आहे, आपल्या शेतकरी माणसाला नाही झोपून राहायला जमत, कारण की आपल्या मागं खूप कामे असतात. कारण कामाशिवाय पर्याय नाही. चाललो आता वज वज आभाळ आलेलं आहे बघा. खूप असं आभाळ आलेलं आहे आता सध्या. आठवणी मन माझ छळतया पुन्हा, आठवणी मन माझ छळतया पुन्हा, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला. बघा मित्रांनो, वाट बघितली शेतकऱ्याची अशी वाट असते, शेवटपर्यंत अशीच वाट असते जोपर्यंत मालाला भाव भेटत नाही. ज्या दिवशी मालाला भाव भेटेल त्या दिवशी जराशी शेतकऱ्याची वाट कुठंतरी खडतर रस्ता कमी होतो, नाहीतर जिंदगीभर शेतकऱ्याचं हेच राहते, असाच रस्ता राहतो खडतर.
चला मित्रांनो, आता गावाकडे जायचं. इथपर्यंत गाडी येत होती म्हणून आणली होती. ते बी सकाळी तब्येत बरोबर नव्हती म्हणून आणली होती मित्रांनो. आता भरपूर आभाळ आलेले आहे, पावसाची शेतोडी चालू झालेली तर. यायचंय का आमच्या बाहेर मला आमच्याच बाहेर का नो. बघा मित्रांनो रस्ता. म्हैस का रे? अरे अरे पडशील.
काय पिल्लू? थांब थांब, इथे लगी केली त्या हा मग चड्डी काऊन नाही का आणली? हा, इथे बरं आहे. च- चड्डी काऊन नाही का? हा, मुतली काय?